नमस्कार मित्रांनो, धनाजी टेक या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, सर्व राज्यातील शेतकऱ्यांना महत्त्वाची व आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, सर्व राज्यातील शेतकऱ्यांना आता PM किसान सन्मान निधीचा 18वा हप्ता मिळणार आहे. मित्रांनो, बऱ्याचशा दिवसापासून शेतकरी हे PM किसान सन्मान निधीच्या 18व्या हप्त्याची आतुरतेने वाट बघत होते, परंतु आता ही प्रतीक्षा संपली आहे, कारण PM किसान सन्मान निधीचा 18वा हप्ता हा 5 ऑक्टोबर 2024 या दिवशी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वर्ग करण्यात येणार आहे. मित्रांनो, बऱ्याचशा मित्रमंडळीचे असे प्रश्न असतील की आता PM किसान सन्मान निधीचा 18वा हप्ता 5 ऑक्टोबरला मिळणार आहे, म्हणजे याचा काय पुरावा आहे? तर मित्रांनो, मी तुम्हाला पुराव्यासहित येथे स्पष्ट दाखवतो. PM किसान सन्मान निधीचा 18वा हप्ता हा 5 ऑक्टोबर दिवशीच मिळणार आहे. त्याकरता आपण मोबाईलमध्ये येथे आपल्या PM किसान सन्मान निधीची येथे वेबसाईट येथे, तर मित्रांनो, गुगलमध्ये आपण PM किसान या वेबसाईटमध्ये आल्यानंतर यामध्ये तुम्ही बघू शकता की येथे PM किसान सन्मान निधीच्या 18व्या हप्त्याची येथे अपडेट आताच आलेली आहे. तर यामध्ये तुम्ही बघू शकता, Honourable Prime Minister will release the 18th installment of PM Kisan scheme on 5 October 2024 या रोजी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात येथे जमा करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही येथे लाल अक्षरामध्ये Honourable Prime Minister will release the 18th installment of PM Kisan scheme on 5 October 2024. तर मित्रांनो, आता तुम्हाला पुराव्यासहित पटलं असेल की आता PM किसान सन्मान निधीचा 18वा हप्ता हा आता येणाऱ्या 5 तारखेला शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होईल. मित्रांनो, अशी महत्त्वाची अपडेट होती. जर मित्रांनो, हा व्हिडिओ जर आपल्याला असेल तर आता या व्हिडिओला लाईक करा आणि या चॅनलला आताच सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.